नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक ट्विस्ट आपण पाहणार आहोत. आणि फायनली आता इकडे स्वानंदीला आदिराचे कट कारस्थान लक्षात येऊन आता बांगडीची काच अंगठीच्या त्या दुधामध्ये टाकणाऱ्या अर्पिताचा खरा चेहरा स्वानंदी ही कसा समोर आणते आणि ती बांगडीची काच अर्पिताची असल्याचे फायनली आता स्वानंदी कशी समर आणि आजी समोर आणते आणि त्यानंतर अर्पिताच्या बांगडीची काच या अंगठीमध्ये कशी आणि या दोघींनीच मिळून काहीतरी केलं हे सत्य आता आजीसमोर येऊन आता आजी ही अर्पिताला कसा आता माहेरचा रस्ता दाखवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आणि स्वानंदी आता फायनली पुराव्यासकट अर्पिताला पकडून देत अर्पिताचे कटकारस्थान समोर आणून समरच्या मनात कसे आता स्थान मिळवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सकाळी सकाळी उठून गणपती बाप्पाची आरती घेऊन एकदमच स्वानंदीने आजीला खुश केलेले असते आणि अंशुमनला त्याची जागा आता आजीने दाखवलेली असते. एवढंच नाही तर सगळ्यांनी आजपासून आरतीसाठी लवकर उठून इथे यायचं असा कडक इशारा आता आजीने सगळ्यांना दिलेला असतो. स्वानंदीने हे जे काही केलं त्यामुळे आजी एवढी खुश झालेली असते की आता आजी विचार करते की एक ना एक दिवस सगळ्यांचे मन जिंकून ही राजवाड्यांची खरी सून होणार आहे. इकडे मात्र ते सगळं बघून आता मल्लिका, अंशुमन सगळेजण आता आतमध्ये जातात. तर आता अंशुमनच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि अर्पिता म्हणते की मॉम, जर असं होत राहिलं ना तर ही स्वानंदीने आता आईचं मन तर जिंकलेलंच आहे, समर दादालासुद्धा ती कधी आपलंसं करील नाही आपल्याला कळणारसुद्धा नाही. तेव्हा लवकरच या स्वानंदीचं काहीतरी केलं पाहिजे. मलिका म्हणते की मलासुद्धा कळतंय गं, पण आता असा डोक्यात राग घालून उपयोग नाही, कारण राग जर डोक्यात घातला तर विचार करता येत नाही. आणि आता काही जरी झालं तरी या समर आणि स्वानंदीचा संसार मोडवायचाच असा घाट आणि असा निर्णय आता मलिका घेते. तेव्हा आता हळद उतरवण्यासाठी जो अंगठीचा कार्यक्रम असतो त्यामध्ये पुन्हा स्वानंदीला तोंडावर पाडायचं हे आता मलिकाने ठरवलेलं असतं आणि त्यासाठी मलिकाने अर्पिताची बांगडी घेऊन ती बांगडी फोडत त्याच्या काचा आता त्या अंगठी शोधण्याच्या तपकामध्ये टाकलेल्या असतात. आणि ज्या वेळेस आता समर आणि स्वानंदी तो अंगठी शोधायचा कार्यक्रम चालू होऊन ती अंगठी शोधू लागतात त्याच वेळेस ती बांगडीची काच आता स्वानंदीच्या हाताला लागलेली असते आणि हातातून रक्त आलेलं असतं. आणि ते बघून हा एक मोठा अपशकुन आहे. आई, तुला काही कळतंय का बघ, लग्न ठरल्यापासून काही ना काही अपशकुन होत आहेतच. हे मल्लिका आता फायनली सगळ्यांच्या समोर दाखवून देते. पण प्रेक्षकांनो, आजीचा यावरती अजिबात विश्वास बसलेला नसतो आणि आता आजी तो अंगठीचा कार्यक्रम करून घेते. मलिका म्हटलेली राहत असते की अगं स्वानंदी, तुझा चुडा वाढला की काय? एक बांगडी त्यामध्ये कशी पडली? आणि हा तर मोठा अपशकुन आहे. असा एक महिन्याच्या आत कुणाच्या बांगड्या फुटतात का? आता इकडे स्वानंदीला सुद्धा मोठा विचार पडलेला असतो. स्वानंदी म्हणते की माझ्या हातातील बांगडी यामध्ये कशी गळून पडेल? आणि त्यानंतर इकडे आता स्वानंदी तिच्या हातातील बांगड्या मोजते. तर जेवढ्या बांगड्या आपण घातल्या होत्या तेवढ्या तर आपल्या हातात सगळ्या बांगड्या आहेत. मग ही बांगडी कोणाची? ही बांगडी तर आपली नाही आहे. तेव्हा स्वानंदी आजीकडे येऊन आजीला सांगते की आजी, अहो माझ्या हातात मी जेवढ्या बांगड्या भरल्या होत्या त्या सगळ्या बांगड्या आहेत, मग ती बांगडी कोणाची? स्वानंदी म्हणते की आजी, माझ्या बांगड्यांचा कलर आणि अर्पिताच्या बांगड्यांचा कलर तर अगदी सारखा आहे. आजी आता अर्पिताकडे बघते. पटकन आता अर्पिता तिचा बांगड्यांचा हात पदराच्या आड लपवते. तर तेवढ्यात समर, अंशुमन सगळेही तिथेच असतात. आजी आता अर्पिताला आपल्याकडे बोलावते. अर्पिता तिथे येताच आजी म्हणते, अर्पिता, तुझ्या हातातील बांगड्या दाखव मला. तेव्हा आता अर्पिता घाबरते आणि अर्पिता म्हणते की आई, काय करतेस तू आणि काय माझ्या बांगड्या बघून काय करायचं तुला? आजी म्हणते, अर्पिता, मी जेवढं सांगितलं तेवढं कर. तेव्हा आता अर्पिताने तिचा हात पुढे करताच आजी आता अर्पिताच्या हातातील बांगड्या मोजते. तर अर्पिताच्या एका हातातील बांगडी कमी असते आणि त्याच वेळेस आता आजीला समजतं की ही बांगडी दुसरी तिसरी कुणाची नसून अर्पिताची आहे. आजी म्हणते, अर्पिता, तुझ्या हातातील एक बांगडी कुठे गेली? ती कमी भरते. आणि आता आजी म्हणते की म्हणजे ही बांगडी दुसरी तिसरी कुणाची नसून फुटलेली बांगडीची कास तुझीच होती अर्पिता तर, आणि तूच ही बांगडी या तपकामध्ये टाकली ना. आता अर्पिताची घाबरगुंडी उडालेली असते. अर्पिता आता मलिकाकडे बघते. आजी म्हणते, तिच्याकडे काय बघते अर्पिता, मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. तेव्हा आता अर्पिता म्हणते की माझी बांगडी त्यामध्ये कशी येईल आजी? आजी म्हणते, मी तुला तेच सांगते, तुझ्या हातातील बांगडी एक कमी भरते, ती बांगडी कुठे गेली? स्वानंदी म्हणते की माझ्या हातातील बांगड्या सगळ्या जशाच्या तशाच आहेत. मग या तपकामध्ये ती त्याच कलरची बांगडीची काच आता तशीच आहे. तर तेवढ्यात आता समरकडून ती आजी बांगडीची काच घेते आणि त्या बांगड्यांना लावून बघते आणि अगदी ती काच आता बरोबर त्या कलरला बाकीच्या बांगड्यांना मॅच झालेली असते आणि ती काच अर्पिताचीच असल्याचे आता आजीला समजते. रागाच्या रुद्रावताराने आता आजी आता अर्पिताला म्हणते की अर्पिता, यासाठी तुला इथे बोलावलेलं नव्हतं की माझ्या सुनाचे कट कारस्थानं करून माझ्या सुनेला तोंडावर पाडशील तू, पण आता मी हे खपून घेणार नाही. मलिका, तुझंही आता खूप झालं. आणि आता या अर्पिताने तर कहरच केला आणि अपशकून घडवण्यासाठी तुम्ही हे घडून आणलं.
हे आता मला समजलंय. पण अर्पिता, आता लग्न झालंय, माझी सूनसुद्धा घरी आली. फायनली पिंट्याचं लग्न होऊन आता पिंट्या त्याच्या बायकोसोबत संसार करायला निघाला, तेव्हा तू सुद्धा तुझ्या संसाराला आता पुन्हा तिकडे जाऊन सुरुवात करायला हवी अर्पिता. आणि इथे आता किती दिवस राहणार आहे, तेव्हा जाण्याची तू तयारी कर, असे आता आजी अर्पिताला बोलते. आणि ती ऐकताच आता मलिकाला मोठा धक्का बसतो आणि मलिका म्हणते की अहो आई, असं काय करता, राहू द्या ना अर्पिताला अजून काही दिवस. ते ऐकताच आता रागाने रागाने आजी आता मलिकासमोर येते आणि सनकन मलिकाच्या कानाखाली मारते आणि म्हणते की अजून अजून कशाला काही दिवस ठेवायचं, अजून माझ्या सुनेवरती असे अपशकुनाचे घाणेरडे आरोप करायला, आणि वेळीच याला जर आवर घातला नाही ना मल्ले तर हे प्रकरण खूप चिघळेल. तेव्हा वेळीच हिला म्हणा हिच्या कपड्याची बॅग भर आणि ताबडतोब या घरातून चालती हो. आता इकडे गालाला हात लावत मलिकाला देखील मोठा धक्का बसलेला असतो. खाली मान घालत मलिका मलिका आता अर्पिताला फायनली म्हणते की अर्पिता, जा बाई तुझ्या सासरी, आता निघायला हवंस तू. आणि आता अर्पिताला खूप राग येतो आणि रागाने अर्पिता आता तिच्या बेडरूममध्ये जाऊन कपड्याची बॅग भरते. आता इकडे अंशुमन मलिकाला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता इकडे समर समोर आता स्वानंदीचं खरं रूप आणि अर्पिताचं कटकारस्थान आलेलं असतं आणि हे सगळं जे घडवून आणलं ते अर्पिताने घडवून आणलं. हे आता याचा समरला राग येतो आणि समर म्हणतो की अर्पिता, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आणि तू हे जे काही केलं ते आज खूप वाईट केलंयस तू. आजी म्हणते की माझ्या सोनेबाबतीत जर कोणी असं केलं तर मी अजिबात खपून घेणार नाही आहे. मल्ले, मी तुला सुद्धा सांगते, तू सुद्धा आपल्या लायकीत राहून वागायचंस आणि आपली मर्यादा सोडू नकोस आणि जर माझ्या सोनेला जर काही त्रास झाला तर मी तो अजिबात खपून घेणार नाही. आता मलिकाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे आता अर्पिताची उचलबांगडी करून आजीने अर्पिताला दाखवलेला असतो तो माहेरचा रस्ता. पुन्हा एकदा स्वानंदीसाठी धावून येत आता स्वानंदीच्या एकाच वाक्याने हुशार आजीने अर्पिताचा खरा चेहरा समोर आणलेला असतो आणि बांगडीची काच फोडून ती काच तबकामध्ये ठेवणाऱ्या अर्पिताला सगळं खूप महागात पडून अर्पिताला आजीने दाखवलेला असतो तो मग सासरचा रस्ता आणि कपड्यांची बॅग भरून अर्पिताने आता राजवाड्यांच्या घर सोडलेलं असतं. आणि इकडे आजीने आता सगळ्यात मोठा निर्णय घेऊन अर्पिताला आता हकालपट्टी करून सासरचा रस्ता दाखवलेला असतो. तर आता मलिकाची झांज उतरून मलिकाचा माज उतरवत आता आजी समर आणि स्वानंदीला एकत्र आणून दोघांच्याही प्रेमाची कशी वीण जुळवते. समर स्वानंदीला एकत्र आणून दोघांचीही मने जुळवून गैरसमज दूर करत आता आजी समर आणि स्वानंदीचा प्रेमाचा संसार कसा सुरू करते हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.